सर आज आपण इंदापूर दौऱ्यावर काय विषय होता इंदापूर दौऱ्यावर दोन हजार बारा साली इंदापूरला जे ऊस आंदोलन झालेलं होतं त्या काळामध्ये बरेच गुन्हे माझ्या सहित अनेक पदाधिकाऱ्यांच्यावर दाखल झालेले होते त्यातल्या जवळजवळ सात आठ गुन्ह्यामध्ये मागच्या काही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये मला उपस्थित लावता नाही आणि त्यामुळं कोर्टानं वॉरंट काढलेलं होतं आणि ते वॉरंट रद्द करण्यासाठी म्हणून मी आज कोर्टासमोर हजर झालो हो झालं सर देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत त्याच्यामध्ये कर्ज बाजाराचं हे प्रमुख प्रमुख कारण आहे महाराष्ट्रात सर्वाधिक साडेसात लाख कोटीच्या आसपास शेतकऱ्यांवर कर्ज आहे तर या म्हणजे तुम्ही कसं बघता सर महाराष्ट्र हे राज्य कृषीप्रधान आहे असं म्हटलं जातं पण आमच्या राज्यकर्त्यांना लाज वाटली पाहिजे देशातील शेतकऱ्यांचं एकूण थकीत कर्ज जे आहे कर ते तेहत्तीस लाख कोटीपेक्षा जास्त आहे स्वतः संसदेमध्ये सादर झालेली ही माहिती आहे आणि त्यातलं सात कोटी अडतीस लाख सात लाख अडतीस हजार कोटी कर्ज हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं थकीत आहे एक कोटी शेहेचाळीस लाख हे शेतकरी आहे शेतकऱ्यांच्या संख्येच्या आम्हाला इतर राज्याच्या तुलनेनं कर्ज जास्त आहे आणि महाराष्ट्रा महाराष्ट्र हे देशामध्ये सर्वाधिक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं सुद्धा राज्य आहे हा काही योगायोग नाही हा एक पुरावा आहे महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या का करतो याचा पुरावा स्वतः केंद्र सरकारनंच लोकसभेमध्ये दिलेला आहे आणि तो म्हणजे कर्जबाजारीपणा हे कर्ज एवढं का वाढलं यालाही अनेक कारण आहे एक तर दुधाचे भाव ज्या पटीत वाढायला पाहिजे त्या पटीत वाढत नाहीत मात्र पशुखाद्याचे भाव सातत्यानं वाढतात पर्यायानं दुधाचा सातत्यानं खतावरचा अनुदान कमी करायला सुरुवात केलेली आहे नुकतंच गेल्या महिन्यामध्ये जवळपास अडीचशे रुपयाने एका गुन्हे पाठीमुळं रासायनिक खताच्या किमती वाढल्या आणि रासायनिक खताच्या किमती वाढल्यामुळं खता शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतो तीच परिस्थिती जी आ, कीटकनाशक कीटकनाशकांतर आहे शिवाय यापूर्वी नसलेला एक कर शेतकऱ्यांच्यावर सातत्यानं लादला जातोय तो म्हणजे जीएसटी टीच्या ठिकाणी व्हॅट होत पूर्वी आणि पूर्वी राज्य सरकारनं अनेक वस्तू व्हॅटमधनं वगैरे होत कीटकनाशक औषधं खत याच्यावर व्हॅट नव्हता आता जीएसटी आम्ही ट्रॅक्टर सारख्या स्पेळ वाटून जर आयात केलेला असेल तर अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जीएसटी उत्पादन खर्च अजून वाढतो कांद्याच्या बाबतीत तेच झालं चांगला भाव मिळून मंत्री लावली कांद्याचे भाव पडले तिथं शेतकरी अडचणीत आला ऊसाचा तेच झालं गेल्या वर्षी साखरेच्या निर्यातवर बंदी घातली आणि त्यामुळं अपेक्षित असा ऊसाचा दर मिळाला नाही ऊस उत्पादक शेतकऱ्याचा तोटा झाला कापूस आयात केला आणि त्यामुळं बारा हजारचा कापूस आठ हजारापर्यंत खाली आला तिथं शेतकरी तोट्यात कापूस विकायला लागला पामतेल आणि सोयाबीन पेंट आयात केल्यामुळं दहा हजार, हजार म्हणून सोयाबीन हजार चार हजारपर्यंत खाली आला तिथं उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला सोयाबीन विकावा लागला असं प्रत्येक पिकाच्या बाबतीत झालं डाळीच्या बाबतीत तेच झालेलं आहे आणि म्हणून सरकारच्या धोरणामुळं एका बाजूला शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे कारण उत्पादन खर्च करत असताना ज्याच्यावर प्रभाव टाकणाऱ्या ज्या निविष्ट आहेत वस्तू आहेत जो बाजारातून खरेदी करतो त्याच्या किमतीवर शेतकऱ्याचं नियंत्रण नाही आणि सरकारच्या वेगवेगळ्या धोरणामुळं आयात निर्यातीचं धोरण असेल कर प्रणाली असेल त्याच्यामुळं बाजारपेठेतून मिळणारा जो त्याला परतावा आहे तो सुद्धा कमी मिळतो पर्यायानं शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकावा लागतो आणि शेवटचा भाग म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वैश्विक तापमान वाढीनंतर निसर्गाचा लहरीपणा वाढलेला आहे त्याचा सर्वाधिक फटका हा शेतकऱ्याला बसतो त्याची शेती करत असताना कधी वादळामुळं केळीचं नुकसान होतं फळबागांचं नुकसान होतं भाजीपाल्याचं नुकसान होतं गारपिटीमुळं नुकसान होतं झनपुटीमुळे नुकसान होतं दुष्काळामुळे नुकसान होतं आणि ह्या सगळ्या नुकसानामुळं नुख्ष, दर दोन तीन वर्षाने त्याला अगदी सगळं पीक बेचराक होतं तो त्याच्यावर आर्थिक बोजा पडतो शिवाय पायाभूत सुविधा शेतकऱ्यांना काहीच दिल्या जात नाही एकूण देशाचा आणि राज्याचं सुद्धा कृषी बजेट बघितलं आणि एकूण अर्थसंकल्पातली त्याची तरतूद बघितली तर पायाभूत सुविधांचा नावानं शिमगाच आहे आणि त्यामुळं पायाभूत सुविधा नसल्यामुळं अजून उत्पादन खर्च वाढतो आणि जेव्हा गरजेपेक्षा जास्त उत्पादन वाढतं तेव्हा खरं तर त्याच्यावर प्रक्रिया करण्याची काहीतरी व्यवस्था असली पाहिजे एकतर निर्यात करणं आणि बाजारपेठेतला अतिरिक्त उत्पादन कमी करणं किंवा त्याच्यावर प्रक्रिया कर करणं हा पर्याय असतो पण शेती मालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाकडे सरकारचं अजिबात लक्ष नाही आणि या साऱ्या गोष्टीमुळं शेती तोट्याची जाते आणि शेती तोट्याची गेल्यामुळं शेतकऱ्यानं शेतीसाठी जे काही कर्ज काढलं आहे ते कर्ज परत फेडणं मुश्किल होत म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर सात लाख अडतीस हजार कोटी रुपयाचं कर्ज बसलेलं आहे साहेब कोरोना जे आपल्या देशात आला कोरोनापासून आतापर्यंत शेतकरी उभाच राहू शकला नाही आणि कोरोनापासून आत्तापर्यंत भरपूर नैसर्गिक आपत्तीही कोरोनामुळं आपल्या देशावर आलेल्या आहेत त्यातून शेतकरी उभा राहू शकला नाही त्यामुळे तुम्ही मागणी केली होती की शेतकरी कर्जमुक्त करा त्यासाठी तुमची पुढील दिशा काय राहणार रा आहे मी आत्ताच ज्या सगळ्या गोष्टी वर्णन करून सांगितल्या त्यातले कुठंही शेतकरी चुकला म्हणून काही त्याच्याकडं त्याच्यावर तोटा त्याच्या वाट्याला आलेला नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणं ही सरकारची जबाबदारी आहे गंमत म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तीन लाखापर्यंतची कर्ज माफ करो असं आश्वासन दिलं आणि लगेच महायुतीच्या ने नेत्यांनी सांगितलं तीन लाखच का आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही सातबाराच कोरा करू आता सातबारा कोरा करू म्हणणाऱ्यांना मतं दिली लोकांनी दिल्लीत तर आता त्यांनी सातवारा कोरा केला पाहिजे पण आता देवेंद्र फडणवीस काही बोलत नाही आणि अजितदादा म्हणतात की मी तसं बोललोच नव्हतो म्हणजे आता पुन्हा शेतकऱ्यांची स्वाप चालू आहे शेतकऱ्यांना एवढं गृहीत धरू नका सरकारला जरा लाज वाटली पाहिजे जरा तरी जनाजिने मनाची शरम वाटली पाहिजे पंधरा दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातल्या भिलोडी तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं आपल्या पुढच्या पोरांना एक साधा हट्ट धरला की मला स्मार्टफोन द्या शाळेत मला ऑनलाईन शिकवतात माझ्याकडे फोन नाही बाकीच्या मित्राकडे फोन आहे आणि मला एक नवीन ड्रेस द्या त्यावेळी त्या शेतकऱ्यानं सांगितलं यावर्षी पावसामुळं सोयाबीन गेलेलं आहे पीक विमा येणार आहे कारण मला मी पात्र ठरलेलो आहे परंतु सरकारच्या वाटणीची रक्कम सरकारनं भरलेली नाही त्यामुळे विमा कंपन्या विम्याचे पैसे त्याला तयार नाही तू विमा येऊन दे नाहीतर निसर्गाच्या तडाख्यातून वाचलेला जी तूर आहे त्या तुरीचं पीक आलं की तुला मी एक ड्रेस घेईन आणि एक मोबाईल घेईन पण त्या पोराला व्यवहारातले हे सगळे बारकावे माहीत नसल्यामुळं त्याला वाटलं की बाप माझी काही इच्छा पूर्ण करत नाही म्हणून त्यानं त्या दिवशी आत्महत्या केली शेतात जाऊन आणि त्याला शोधत शोधत बाप गेला आणि मनावर दगड ठेवून त्यानं पोराचं प्रेत झाडावरून खाली उतरवलं आणि त्याच फासाला फासात आपली मान अडकवली आणि स्वतः आत्महत्या केली त्या घटनेनं तर सगळ्यांनी अंतर्मुख व्हायला पाहिजे पण म्हणून मी मग अशी म्हटलं की लाज वाटली पाहिजे सरकारला आणि मग हे म्हणतात की आम्ही तसं बोललोच नाही माझं भाषण तपासून बघा अरे मग कोण बोललं ज्याने तुमचा साथ मला कोराक लागतो असं म्हटलेलं होतं ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि तरी जर का सरकारची अशी भाषा असेल तर मग आता शेतकऱ्यांनी पायातलं हातात घेऊन त्याचा जाब विचारला पाहिजे केंद्र सरकारकडे या संदर्भात तुम्ही काही म्हणजे बोललेला आहात का मी सातत्यानं सगळीकडे पाठपुरावा करत असतो पत्र व्यवहार करत असतो मी माझं काम करतो परंतु माझ्या शब्दाला धार यायची असेल तर तेवढ्याच रस्त्यावर येणं गरजेचं आहे आणि ती साथ मिळत नाही त्यामुळं मग त्या शब्दाला धार राह आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावरची लढाई लढत असता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये आपल्या आंदोलनाची एक चांगली धार होती आणि आता भाजपच्या का सरकारच्या कार्य कुठेतरी आपल्या आंदोलनाची धार कमी झाली असं बोललं जाते तीच धार पुन्हा चालू ठेवणार आहात त्याच कारण शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांनी साथ न हेही हेही आहे त्याचबरोबर प्रांजळपणाने कबूल करतो की पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी आंदोलन झाली तर सरकारचा भरण्याचा दृष्टिकोन थोडासा सहानुभूतीचा असायचा आता मात्र बदल्याची भावना असते आणि का आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेस्तनावूत कसं करायचं त्यांच्या संघटना मोडायच्या तोडायच्या आणि पार त्यांचं वा राख रांगोळी करायचं अशा प्रकारचे कारस्थान राज्यकर्त्यांच्या मार्फत होतात आणि दुर्दैवानं त्याला कार्यकर्तेही बळी पडतात आणि शेतकरी साथ देत नाही अशी एकूण चळवळीची अवस्था झाली आहे असेल कर्जमाफी असेल या संदर्भात तुम्ही काय आंदोलन वगैरे छडणार आहात का आमचं निवडणुकीच्या आधीपासून सातत्यानं प्रयत्न चालू आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय शेतकरी सावरणार एक लक्षात घ्या की देशातल्या एकूण थकीत कर्ज कर्ज तेहतीस लाख कोटी आहे त्यातलं सात लाख अडतीस हजार कोटी महाराष्ट्राचा आहे किती वेगानं महाराष्ट्रातला शेतकरी रसादळालाच झालेला आहे हे याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याने आता जागं झालं पाहिजे आणि राज्यकर्त्यांना याचा जाब विचारला पाहिजे परंतु दुर्दैवानं शेतकरी सुद्धा संवेदनशील विषयावर जातीपातीच्या धर्माच्या जा नावाखाली उभारले जातात पण त्याचा जो मूळ दुखणं आहे त्याच्याकडे लक्ष देत नाही ही, ही खंतही मनामध्ये आहे शेतकऱ्यांना स्वयंस्फूर्तीनं उभं राहण्यासाठी किंवा कशावरही अवलंबून न राहता सातबारा कोरा न होता अशी अपेक्षा न ठेवता त्यांना पुढे जाण्यासाठी तुम्ही काय मेसेज द्याल नाही मी शेतकऱ्यांना एवढं सांगेन की स्वयंपूर्ण शेतकरी होऊ शकत नाही कारण सरकारच्या धोरणामुळे चारी बाजूला तो बांधला गे गेलेला आहे त्यामुळं शेतकऱ्यांनी एकट्या दुकट्यानं काय करून चालणार नाही पण संघटितरीत्या आपली ताकद दाखवून आपली एकजूट दाखवून सरकारला दा गुळगे टपायला लावायला पाहिजे तरच शेतकऱ्याचा टिकावा लागेल तुम्ही किती चांगलं पीक घेतलं बाजारात भावच नाही मिळाला तर तुम्ही काय करणार आणि बाजारात भाव न मिळणं मिळणं हे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे लक्षात ठेवा साहेब सर्व कारखान्यांनी मिळून सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये हाच दर केला आहे त्याच्या पुढे कुणी जायला तयार यावर तुम्ही काय करणार आहात साखर आज चार हजार सहाशे रुपये क्विंटलनं विकायला लागलेले आहे तरी सुद्धा जर का अठ्ठावीसशे रुपये भाव मिळत असेल आणि शेतकरी ब्र शब्द काढायला तयार नसेल तर आता शेतकऱ्याला काय म्हणावं शे en eso